दोन हजार वीस मध्ये आलेला कोरोना आणि लॉकडाऊनचे ते दिवस आठवले की अंगावर आजही काटा येतो. या महामारीनं जगभरात थैमान घातलं होतं. पण जर तुम्हाला असं सांगितलं की ही महामारी पुन्हा येणार आहे तर? हो, चीन पुन्हा आता जगासाठी डोकेदुखी ठरतोय, कारण चीनमध्ये पुन्हा एका महामारीनं थैमान घालायला सुरुवात केली आहे. या नव्या व्हायरसमुळे रुग्णालयात गर्दी दिसतीये, मृतांसाठी स्मशानभूमीत जागा नाहीये, अशी भयानक परिस्थिती निर्माण झाली आहे. हा व्हायरस नेमका काय, याची लक्षणं काय आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या भारतात या व्हायरसमुळे धोका निर्माण होऊ शकतो का, हेच सगळं जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ऋषिकेश आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. दोन हजार वीस मध्ये आलेल्या कोरोनाची सुरुवात ही चीनमधून झाली होती. जगभरात थैमान घातलेल्या कोरोना महामारीनंतर चीन आणखीन एका धोकादायक व्हायरसच्या विळख्यात सापडलाय. ह्युमन मेटाप्युमो व्हायरस म्हणजे एच एम पी व्ही हा वेगानं पसरतोय, ज्यामुळे हॉस्पिटलमध्ये खूप गर्दी होतीये आणि चीनमधल्या स्मशानभूमीत मृतांसाठी जागा नसल्याचंही चित्र पाहायला मिळतंय. या व्हायरसनं चीनमध्ये कोरोनासारखाच कहर केलाय. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या वृत्तानुसार एच एम पी व्ही मुळे मोठ्या प्रमाणात लोक आजारी पडतायत. चीनी सोशल मीडियाच्या दाव्यानुसार H M P V, influenza A, mycoplasma pneumonia आणि कोविड नाईन्टीन सारखे अनेक व्हायरस हे एकाच वेळी सगळीकडे पसरतायत. यामुळे चीनमधली परिस्थिती आता हाताबाहेर चालली आणि सगळे लोक चिंता व्यक्त करतायत. चीनमधले आरोग्य अधिकारी या परिस्थितीवर लक्ष ठेवतायत, पण चीनचं सरकार मात्र या नवीन व्हायरसबद्दल माहिती लोकांना द्यायला नकार देत आहे. यामुळं अजूनच चिंता वाढतीये. वेगानं पसरणाऱ्या या ह्युमन मेटान्युमो व्हायरसचे अनेक प्रकरणं आता समोर येताना दिसत आहेत. सोशल मीडियावरही याचे असंख्य व्हिडिओ व्हायरल झालेत. हा व्हायरस झपाट्यानं पसरत असल्याचा दावा सगळीकडेच केला जातोय. हॉस्पिटल्स आणि शवागृह हे मृतदेहांनी खचाखच भरलेले दिसत आहेत आणि तिथले हे व्हिडिओ झपाट्यानं जगभरात व्हायरल होत आहेत, जे पाहून सगळ्यांच्याच अंगावर अक्षरशः काटा उभा राहतोय. पण या सगळ्या प्रकरणानं आता सगळ्या जगाचीच डोकेदुखी वाढली आहे. जागतिक यंत्रणाही झपाटून तयारीला लागली आहे. भारतामध्येही National Centre for Disease Control यांच्याकडून देशातले श्वसनाचे आजार आणि इन्फ्लुएन्झा प्रकरणांवर बारकाईनं लक्ष ठेवलं जात आहे. तसंच चीनमधल्या या नव्या रोगाच्या काही अहवालांवर बारीक लक्ष ठेवून आहे. आता या रोगाची लक्षणं काय आहेत ती पहा. एच एम पी व्ही हा विषाणू विशेषतः चौदा वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलांना बाधित करतोय. आता या रोगाची लक्षणं काय आहेत ती पहा. एच एम पी व्ही हा विषाणू विशेषतः चौदा वर्षांपेक्षा कमी वयाच्या मुलांना बाधित करतो. ह्युमन मेटान्युमो व्हायरस हा विषाणूजन्य संसर्ग आहे, जो कोविड सारखाच प्रामुख्यानं आपल्या रेस्पायरेटरी म्हणजे श्वसनावर परिणाम करतो. त्याची लक्षणं सामान्य आहेत, जसं की ताप, खोकला, घसा खवखवणे, श्वास घेण्याचा त्रास होणे आणि सर्दी. यामुळे एच एम पी व्ही विषाणूमुळे कोविड नाईन्टीन सारखी लक्षणं दिसू शकतात, जसे की ताप, सर्दी आणि श्वास घ्यायला त्रास होणं. त्यामुळे चीनमध्ये हा त्रास लहान मुलांना सध्या जास्त होताना दिसतोय. यासाठी जर सर्दी, खोकला किंवा इतर सामान्य आजार जरी झाला तरी एकमेकांशी संपर्क टाळण्याचं आवाहन केलं जातंय. हा आजार लहान जरी दिसत असला तरी त्यावर लगेच घरगुती उपाय करावेत असं डॉक्टरांकडून सांगण्यात येतंय. चीनमध्ये व्हायरसच्या वाढत्या प्रादुर्भावामागं आणखीन काही कारणं असल्याचं मानलं जातंय. यापैकी एक महत्त्वाचं कारण म्हणजे सार्वजनिक ठिकाणी जास्त लोकांच्या संपर्कात येणं आणि थंडीच्या वातावरणात बाहेर फिरणं. चीन हा जास्त लोकसंख्येचा देश आहे, यामुळे तिथं कुठलाही आजार पसरायला वेळ लागत नाही.
सध्या हिवाळाही सुरू आहे, त्यामुळे थंडीच्या वातावरणात श्वसनाचे आजार पसरण्याची शक्यता जास्त असते. या व्यतिरिक्त कोविड नाईन्टीन दरम्यान लागू करण्यात आलेले नियम हे लोकांनी केव्हाच धाब्यावर बसवलेत. सार्वजनिक ठिकाणी सावधगिरी न बाळगता पुन्हा लोक फिरतायत, ज्यामुळे व्हायरसचा प्रसार हा वेगानं होऊ लागलाय. सध्या चीनमधल्या तज्ज्ञांनी वैद्यकीय सल्ल्याशिवाय या व्हायरसवर उपचार करायला कुठलेही अँटीव्हायरल औषध न वापरण्याचा सल्ला दिलाय. याचं कारण असं आहे की सध्या या आजारावर कुठलीही लस उपलब्ध नाहीये आणि विषाणूची लक्षणंही सामान्य फ्लू सारखी आहेत, ज्यामुळे हा आजार अँटीव्हायरल औषधांनी बरा होईल असा लोकांचा समज आहे. पण तज्ज्ञांनुसार या औषधांचा अंधाधुंद वापर केल्यानं विषाणूचा प्रसार आणखीन वाढू शकतो आणि त्याचे गंभीर परिणाम होऊ शकतात. यामुळे सध्या तरी यावर उपचार कसे करावे यावरून गोंधळ सुरू आहे. आता वळूयात भारताकडे, कारण या प्रकरणामुळे भारतातलीही चिंता वाढली आहे. जर हा व्हायरस बेलगाम झालाच तर भारताला याचा किती धोका होऊ शकतो? तर नॅशनल सेंटर फॉर डिसीज कंट्रोलच्या म्हणण्यानुसार या रोगाशी सध्या तरी आपला संबंध नसला तरी आपण काळजी घेणं गरजेचं आहे. हा आजार साधारण आहे, ज्यामध्ये सर्दी आणि फ्लू सारखी लक्षणं दिसतात, त्यामुळे काळजीचं कारण नाहीये, पण खबरदारी नक्कीच घेतली पाहिजे. जगभरातून व्हायरसबद्दलची जी रिपोर्ट्स आणि जी माहिती समोर येते यावर सरकारकडून लक्ष ठेवण्यात येते, त्यामुळे नागरिकांनी न घाबरता खबरदारी घेणं गरजेचं आहे. या आजाराबद्दल तुमची प्रतिक्रिया काय आहे की कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.